Manjiri's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हर्बल टी. हर्बल टीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तुळशीची पाने, त्यानंतर काळी मिरी 4 आहेत, हिरवी वेलची 1 आहे, दालचिनी, लवंग 2 आहे, बडीशेप अर्धा चमचा घेतलेले, चहा पावडर, गुळाचे तुकडे आहेत आणि सब्जा बी भिजवलेले आहेत. चहासाठी आपण 2 कप पाणी घेऊया. यामध्ये तुळशीची पाने आणि हा जो खडा मसाले आपण घेतले होते ते सगळे घालूया. त्यानंतर पाव चमचा चहा पावडर घालायचे, फक्त थोडीशी घालायचे आणि गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्याला आता आपण उकळी येईपर्यंत थांबूया. ह्यामध्ये थोडं आलं किसून घालूया. चहाला उकळी आलेली आहे, गॅस बारीक करूया. 1-2 मिनिटं आपण गॅस बारीक करून ठेवूया. चहा गाळून घेऊया. यामध्ये थोडे सब्जा बी घालूया. यामध्ये एक तुळशीचं पान टाकते मी. हर्बल टी तयार आहे.